श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, सत्य घटनेवर आधारित कादंबरी घात हिचा पुढील भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. वाच्छापूरला वस्तीवर काशीनाथ सकाळी लवकर उठला. वस्तीवरली सगळी कामं भराभर आवरून गावात येताना जानू आणि कालीबाईला शेतातील कामं सांगून लगबगीनं गावात पोचला. घरात शेठ व तानाजी आवरून बसले होते. सकाळपासून पावसाची रिपरिप चालू होती. काशीनाथनं डोक्यावर पाऊस लागू नये म्हणून घेतलेलं इरलं घराच्या बाहेर भिंतीजवळ ठेवलं. हातपाय धुवून घरात आला. शेठ आणि तानाजीला रामराम केला. काशीनाथ वस्तीवर शेतात असला म्हणजे त्याला मोकळं घर, उजाड शेत खायला उठत होतं. घरात असला म्हणजे घरातली कामं करताना नुसत्या भांड्यांचा आवाज आला तरी त्याला शेवंताचा भास व्हायचा. इथं गावातल्या घरात आल्याबरोबर दोन्ही मुली समोर आल्या की त्याच्या काळजाचा ठोका चुकायचा. शेठ काशीनाथकडे एकटक बघत होते. त्यांनी जाणलं, हा पुन्हा जुन्या आठवणीमध्ये विचारमग्न झालेला असणार. शेठनं काशाबासा आवाज दिला तशी त्याची तंद्री भंग पावली आणि तो भानावर येत म्हणाला, जी शेठ, काही म्हणालात काय? काशाबा, शेठ म्हणाले, आपल्याला पवना पोलीस स्टेशनला जायचंय, नवीन साहेबाला भेटायला. तू विसरलास काय? तो लगबगीनं उठत उभा राहत म्हणाला, नाही जी, विसरलो नाही, म्हणून तर मी वस्तीवरची कामं आवरून आलोय. सकाळचे दहा वाजत आले होते. खेड्यात सकाळी नाश्ता म्हणजे साधी भाजी भाकरी ठरलेली असायची. ठाकूर शेठ, काशीनाथ आणि तानाजी यांचं जेवण झालं आणि ते पवनेला जायला निघाले. तानाजीनं जीप सुरू केली. ठाकूर शेठ तानाजीच्या बाजूला पुढे बसले, मागे काशीनाथ बसला. जीप कच्च्या रस्त्यानं खड्ड्या खड्ड्यातून पाण्यात बोट वल्हवल्याप्रमाणे हेलकावे घेत चालली होती. आणि इकडे काशीनाथचं मन रस्त्याच्या आजूबाजूला जंगलातील गर्द झाडीत शेवंताचा शोध घेत फिरत होता. पोलीस स्टेशन समोर आल्यावर तानाजीनं गाडी थांबवली. शेठ आणि काशीनाथ खाली उतरून समोरील शेडमध्ये आले. शेठ चपला काढून बाहेरूनच हात जोडून श्री दत्त महाराजांचं दर्शन घेऊन पोलीस ठाण्यात आले. ठाणे अंमलदाराच्या खुर्चीत जमादार साळवे बसले होते. जाधव उठून म्हणाला, या शेठ. त्यांनी शेठना बसायला सांगितलं. शेठ आणि काशीनाथ नमस्कार करून बसले. साहेब आहेत का म्हणून विचारणा केली. आहेत, निरोप देतो, असं म्हणून जाधव निरोप देण्यासाठी साहेबांच्या केबिनमध्ये गेला. दोनच मिनिटात परत येऊन शेठ आणि काशीनाथ घेऊन साहेबांच्या केबिनमध्ये गेला. शेठनं दरवाजातूनच रावसाहेब नमस्कार असं म्हणत नमस्कार केला. काशीनाथनेही रामराम केला. साहेबांनी उठून नमस्कार म्हणत त्यांच्या हातात हात मिळवत बसायला सांगितलं. ठाकूर शेठनं जाधव मार्फत निरोप पाठवून तानाजीला आत बोलवून घेतलं. तानाजी साहेबांना नमस्कार करून खुर्चीत बसला. ठाकूर शेठ बद्दल बाने साहेबांनी सर्व माहिती देऊन पोलिसांना वेळोवेळी मदत करणारा माणूस असल्याचं सांगितलं होतं. साहेबांनी शिपायामार्फत चहा मागवला. सर्वांनी चहा प्यायला सुरुवात केली आणि ठाकूर शेठ बोलायला लागले. रावसाहेब, हा आमचा काशीनाथ. मोटकर साहेबांना शेठच्या एका वाक्यात त्यांचा स्वभाव गुण दिसून येत होता. एका नोकराला आपल्या बरोबरीनं मांडीला मांडी लावून जवळ बसवणारी, पंक्तीला ताट लावून ताट जेवणारी माणसं सध्याच्या युगात कुठून मिळणार? मोटकर साहेबांनी हातातला कप खाली ठेवला आणि मुख्य विषयाला हात घातला. शेठ, तुमच्या गावात दोन गट किंवा राजकीय पक्षांतर्गत काही वादवैमनस्य नाही, हे मला रेकॉर्डवरून समजलं आहे. तरी कधी काळी एखादा माणूस अजाणतेपणी कळत नकळत दुखावला गेलेला असतो, परंतु आपण ते गांभीर्याने घेत नाही. परंतु अशी दुखावलेली माणसं मनामध्ये राग किंवा दुःख धरून ठेवतात, वेळ आल्यावर बदला घेतात. असा काही प्रकार तुमच्याबाबत घडलेला तुम्हाला आठवतो का? शेठ आणि तानाजी एकमेकांकडे आश्चर्याने बघत होते. काही वेळ त्यांनी विचार करत म्हणाले, रावसाहेब, असा प्रकार घडल्याचं मला तरी आठवत नाही. मी शेतात गेलो तरी काम करणाऱ्या गड्यांना फार तर एखादी सूचना करतो. त्या पलीकडं कधी कोणाला वाईट शब्द बोलण्याचा प्रसंग आला नाही. पण एक घटना सांगतो, तशी किरकोळ आहे, तुम्ही विचारता म्हणून सांगतो. सुमारे दोन वर्षापूर्वी आमच्या शेतातलं विहिरीचं पाणी उपसण्याचं डिझेल इंजिन बंद पडलं होतं. त्यावेळी इथल्या पवन्यामधला एक मेकॅनिक आला होता. तानाजी, तूच तर आणला होता ना त्याला? नाव काय त्याचं? शेलार पेट्रोल पंपच्या बाजूला जे ट्रकचं गॅरेज आहे तिथला अण्णा नावाचा मेकॅनिक. हम्म तर तो अण्णा इंजिन दुरुस्त करून जाताना आमच्या शेतात काम करणाऱ्या कलीबाईला काहीतरी बोलला होता. शेठ पुढे म्हणाले, ते कलीबाईनं मला सांगितलं. मी त्याला चापकाचे दोन फटके लगावले होते. तसं बाकी काही विशेष नाही. मोटकर साहेब तानाजीकडे बघत म्हणाले, तानाजी, तुझे कोणाबरोबर काही? तानाजीनं नाही म्हणून मान हलवली. ठाकूर शेठ मध्येच साहेबांना म्हणाले, रावसाहेब, आमच्या घराण्यात तसं वाडवडिलांपासून काही दुश्मनी नाही. साहेब, मी आता गेली पंधरा वर्षापासून बिनविरोध सरपंच म्हणून निवडून आलोय. बरं, तसं म्हणावं तर गावात फार काही मोठं राजकारण चालत नाही. मोटकर साहेब म्हणाले, तुम्ही सांगता तेही खरं आहे. बरं काशीनाथ, मला एक सांग, तुझा आणि शेवंताचा कोणाशी भांडण तंटा झाला होता का? नाही, माझं कोणाशी भांडण व्हायला तसं काही कारण पण नाही. त्याची चर्चा चालू असताना निमगावचे हरिभाऊ काही कामानिमित्त पवन्याला आले होते. चौकशी करावी म्हणून ते पोलीस स्टेशनला आल्याचं पोलीस शिपायानं सांगून निरोप दिला. बरं झालं हरिभाऊ पण आले. म्हणजे कसं रावसाहेब, तुम्ही हरिभाऊंना पण विचारून घ्या, म्हणजे काहीतरी माहिती मिळेल, ठाकूर शेठ म्हणाले. मोटकर साहेबांनी शिपायाला हरिभाऊंना आत पाठवून देण्यास सांगितलं. दोन मिनिटातच हरिभाऊ आत आले. नमस्कार साहेब, मी हरिभाऊ, शेवंताचा बाप, असं म्हणून दोन्ही हात जोडून नमस्कार केला. साहेबांनी हरिभाऊंना बसण्याची खूण केली. साहेब हरिभाऊंना पहिल्यांदाच बघत होते, पण पहिल्या भेटीतच त्यांनी अंदाज घेतला. बोलण्याच्या पद्धतीवरून, वेशभूषेवरून खूप गरीब माणूस दिसत होता. त्यांचा आवाज बोलताना थकलेला, खोल गेलेला वाटत होता.
हरिभाऊंनी प्यायला पाणी मागितलं. एका शिपायानं ग्लासात त्यांना पाणी दिलं. चेहऱ्यावरचा त्यांनी घाम पुसला, पाणी प्यायलं. मोटकर साहेबांनी एका शिपायाला चहा आणून द्यायला सांगितलं आणि हरिभाऊंबरोबर बोलण्यास सुरुवात केली. हे बघा हरिभाऊ, मी आताच ठाकूर शेठ काशीनाथ यांच्याशी बोललोय. मला तुम्हाला काही खाजगीतल्या पण गोष्टी विचारायच्या आहेत. हरिभाऊ पुन्हा हात जोडत विनंती करत म्हणाले, हुजूर, दुनियेला सांगतोय, सर्वांना सांगतोय, तुम्हाला का नाही सांगणार? आजूबाजूचा गाव आणि गाव धुंडाळला, ऊन वारा पाऊस बघितला नाही. साहेब, लाखात एक आहे माझी पोरगी, तुम्ही काय पण विचारा. असं बोलत असताना त्यांचा आवाज रडवेला झाला होता. बोलण्यातून निराशा डोकावत होती, डोळ्यातून अश्रू ओघळत होते. मोटकर साहेब खुर्चीवरून उठून हरिभाऊ जवळ आले. त्यांच्या खांद्यावर हात ठेवून समजावण्याच्या स्वरात म्हणाले, हरिभाऊ शांत व्हा. आपण शोध घेतोय शेवंताचा, मिळेल ती. पोलिसांवर नको, पण त्या विधात्यावर विश्वास ठेवा. साहेब हात आकाशाकडे दाखवत म्हणाले. साहेबांच्या केबिनमधलं वातावरण गंभीर झालं होतं. साहेबांनी बेल दाबून शिपायाला पाणी आणि चहा आणायला सांगितलं. हरिभाऊंना चहा आणि पाणी दिलं आणि मोटकर साहेब आपल्या खुर्चीवर बसले. हरिभाऊ, शेवंताचं शिक्षण कुठपर्यंत झालं होतं? सरकार, आम्हाला कुठली आली शाळा, हरिभाऊ म्हणाले. पण निमगावला झेडपीच्या शाळेत दोन तीन इयत्ता शिकली आहे. तिला लिहायला वाचायला येतंय. पुढे शाळा शिकायची म्हणत होती, पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. हुजूर, ऐनवेळी शेवंताच्या आईनं माझा हात सोडून देवाघरची वाट धरली. मग कसली शाळा आणि काय? पुढं शेवंताची आई पण मीच आणि बाप पण मीच, असं आयुष्य सुरू झालं. हुजूर, कोणाशी वैर नाही, कोणाचं देणं घेणं नाही. आम्ही दोघं बापलेक जगत होतो. मोटकर साहेब मनातल्या मनात विचार करत होते, आणखी काय विचारायचं या माणसाला? जे काय विचारायचं होतं त्यातल्या बहुतेक प्रश्नांची उत्तरं हरिभाऊंनी न विचारता देत होते. दुश्मनी, पूर्ववैमनस्य मधून शेवंताला कोणी गायब केल्याचं दिसत नव्हतं. प्रेम प्रकरणाबाबत पण संशयाला जागा नव्हती. नक्की काय घडलं असावं? मोटकर साहेब पुन्हा मूळ मुद्द्यावर येत काशीनाथ व शेठला म्हणाले, तसं वाच्छापूर म्हणा किंवा निमगाव म्हणा, ही काय फार मोठी गावं नाहीत. गावातल्या बहुतेक लोकांना तुम्ही ओळखतच असाल. सर्वजण एकदम होय म्हणाले. शेठ म्हणाले, गावची आठशे हजाराच्या आसपास लोकसंख्या, निमगावात चारशे पाचशे लोक, त्यामुळे बहुतांशी लोकांना आम्ही ओळखतो साहेब. वाच्छापूर, निमगाव या पंचक्रोशीत असलेल्या गावांमध्ये अनेकांची सोयरीक असल्यामुळे जाणं येणं असतं. मोटकर साहेब म्हणाले, तुम्ही सर्वजण गावात असता. तुमच्या माहितीमध्ये असा कोणी आहे का की जो गेल्या तीन चार महिन्यापासून गावात दिसत नाही किंवा बाहेरगावी गेला आहे? सर्वजण विचार करायला लागले, पण असा एखादा माणूस गाव सोडून गेल्याचं काय आठवत नव्हतं. सर्वांच्या चेहऱ्यावर नकारार्थी भाव दिसत होते. मोटकर साहेबांनी विचार करून एक प्रश्न विचारला, ठीक आहे, तुमच्या गावातील कोणी माणूस नसेल एक गेला बाहेरगावी, पण जो तुमच्या गावातला मूळ रहिवासी नाही पण गावात कामधंद्यानिमित्त येऊन राहिलेला असा कोणी? साहेबांचं वाक्य संपतं न संपतं तोच ठाकूर शेठ म्हणाले, आमच्या गावात बाहेरगावून येणारा माणूस, ते आठवू लागले. एक आहे आमच्या गावातला एक चक्कीवाला चाचा. तो आणि त्याच्या नातेवाईकांचा एक जवान पोरगा, ज्याला सगळेजण चक्कीवाला भैया म्हणतात. ते दोघं राहतात बऱ्याच वर्षापासून, पिठाची चक्की चालवतात. मोटकर साहेबांना जो मुद्दा पाहिजे होता तो शेठच्या तोंडून बाहेर आला होता. दोघेही चक्कीवाले सध्या आहेत का गावात? साहेबांनी विचारलं. या प्रश्नावर काशीनाथ मध्येच म्हणाला, चक्कीवाला भैया बऱ्याच दिवसापासून गावात दिसत नाही. मी नेहमी दळण घेऊन चक्कीवर जात येत असतो. एक गोष्ट आठवते साहेब. काय? कोणती गोष्ट? एका दिवशी, म्हणजे नक्की दिवस आठवत नाही, काशीनाथ म्हणाला, मला तो रस्त्यात भेटला. मला स्वतःहून म्हणाला, काशाबा मी चाललोय युपीला, माझ्या गावाला. असं म्हणून तो घाईघाईने निघून गेला होता. साहेबांनी त्याला पुन्हा प्रश्न विचारला, काशीनाथ तो कधी भेटला होता? म्हणजे शेवंता ज्या दिवशी बाजारात गेली होती त्या दिवशी की त्याच्या अगोदर नंतर? काशीनाथ डोकं खाजवत म्हणाला, शेवंता गायब झाली त्याच्या अगोदर असेल. ठाकूर शेठ काशीनाथला म्हणाले, नक्की कधी भेटला होता आठव जरा. होय शेठ, काशीनाथ म्हणाला, अगोदरच भेटला होता. आणि साहेब, एक महत्वाची गोष्ट आता भैयाचं नाव काढल्यावर आठवली. मोटकर साहेबांची उत्सुकता शिगेला पोचली होती. बोल काशीनाथ, काय महत्वाचं? काशीनाथ सांगू लागला, साहेब माझं नवीनच लग्न झालं होतं. मी आणि शेवंता सुरुवातीला शेठच्या बाजूच्या घरात राहत होतो. त्यावेळी कधी कधी शेवंता दळणाचा डबा चक्कीवर घेऊन जात होती. शेवंतानं मला एक दोन वेळा सांगितलं होतं. ती मला म्हणायची, तो चक्कीवाला भैया चांगला माणूस नाही, माझ्याकडे वाईट नजरेने बघतो, माझ्याकडे बघून काहीतरी पानसट बोलून डोळ्यानं कसला तरी इशारा करतो. त्यावर मी तिला समजावून सांगितलं होतं, अगं तो गावात बऱ्याच वर्षापासून राहतो, चांगला माणूस आहे. मी तिच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. ठाकूर शेठ त्याला मध्येच अडवत म्हणाले, काशाबा तू गोष्ट मला सांगितली का नाही? त्यावेळी त्याचं डोळं काढून हातात दिलं असतं. बोलता बोलता रागानं त्यांचा आवाज चढला होता. मोटकर साहेबांनी त्यांना हाताचा इशारा करून शांत करत म्हणाले, काशीनाथ बोल, अजून काय झालं होतं? काशीनाथ पुढे सांगू लागला, आम्ही दोघं लग्नानंतर पहिला दीड महिना गावात राहिल्यावर शेठ म्हणाले, तुम्ही आता तुमचा नवा संसार वस्तीवरल्या शेतातल्या घरात सुरू करा, म्हणजे शेतातलं घरही व्यवस्थित राहील आणि शेतावरही ध्यान देता येईल. मग आम्ही वस्तीवरल्या घरात राहायला गेलो. हुजूर, काशीनाथ पुढे म्हणाला, रात्रीचं जेवण खावण करून आम्ही कधी मी आणि शेवंता घराच्या बाहेर अंगणात बसलो असतो. गप्पा मारून झाल्या की ती झोपायची. सकाळी उठून पुन्हा नित्यनियमाला कामाला सुरुवात करायची. एके दिवशी शेवंताला सकाळपासून उलट्या सुरू झाल्या. मी घाबरून जाऊन कलीबाईला बोलून आणलं. ती थोडा वेळ घरात होती. शेवंताची उलटी थांबल्यावर मी घरा गावात जाऊन मालकीणबाईंना सांगितलं.
त्या म्हणाल्या, पोरीला सकाळी घेऊन ये, उद्या डॉक्टरीनबाई येणार आहेत. मी गावातून त्या दिवशी लवकर वस्तीवर आलो. घरी आलो तेव्हा शेवंताची तब्येत बरी वाटत होती. मी आणि शेवंता जेवायला बसणार तेवढ्यात मोत्या कुत्रा भुंकायला लागला. म्हणून मी बाहेर आलो तर चक्कीवाला भैया हातात सायकल घेऊन उभा होता. भैया त्या अगोदर वस्तीवर कधीच आला नव्हता. मी त्याला विचारलं, भैया आज कसा काय वाट चुकलास? पवन्याला गेलो होतो, तो म्हणाला. येताना रस्त्यात सायकलचं टायर पंक्चर झालं म्हणून सायकल ठेवायला आलो. तो पाच मिनिटं थांबून तिथून निघून गेल्यावर शेवंता मला त्यावेळी पण बोलली होती, हा चक्कीवाला भैया चांगला माणूस नाही, तुम्ही त्याला घरात का बोलवलं? पण साहेब, मला कधी चक्कीवाला भैयाचा संशय आला नव्हता. मोटकर साहेबांनी त्याला पुन्हा विचारलं, तो भैया तुझ्या लग्नापूर्वी कधी गावातल्या घरात येत होता का? नाही, ठाकूर शेठ म्हणाले. तो कधी घरी येत नव्हता, परंतु काशीनाथचं लग्न झाल्यापासून तीन चार वेळा तरी घरी आला होता. एक वेळ उसने पैसे मागायला आला होता, पुन्हा एक वेळ पैसे द्यायला, एक दोन वेळ दळण देण्याकरता आला होता. काशीनाथ म्हणाला, ठीक आहे, मी आता या भैयाची सर्व माहिती मिळवली आहे. तुम्ही गावात गेल्यावर याबाबत काही चर्चा करू नका, घरातही काही विषय काढू नका. जर त्या चक्कीवाल्या चाचाला तसं काही समजलं तर आपल्याला तपासात अडचणी निर्माण होतील. तशी आम्ही कोणतीही चर्चा करणार नाही, ठाकूर शेठ म्हणाले. दोन तासापेक्षा जास्त वेळ साहेब चर्चा करत होते. त्यांनी खुर्चीवरून उठत घड्याळाकडे बघितलं तर दीड वाजला होता. सकाळपासून वेळ कसा गेला हे त्यांचं त्यांना समजलं नव्हतं. त्यांनी आळस देऊन अंग मोकळं केलं, केबिनमधून बाहेर आले आणि बाजूच्या रूममध्ये प्रवेश केला. साळवे जमादार आणि जाधव हातातलं रजिस्टर फाईल खाली ठेवून उभे राहिले. जाधव, शेवंताच्या प्रकरणात तू म्हणतो तसं भैयाचा हात असावा असं दिसतंय. साहेब म्हणाले. आता काशीनाथनं जी माहिती दिली त्यावरून भैयाच्या दिशेने संशयाची सुई फिरती आहे. होय सर, जाधव म्हणाले. काशीनाथ जे काही सांगत होता ते मी पण ऐकलंय. साहेब म्हणाले, जाधव, आपल्याला आता मागल्या तीन महिन्यापासून भैया कुठं होता हे शोधलं पाहिजे. पवार, चव्हाण हवालदारचा फोन बिन काय आला होता का? नाही सर, पवार हवालदार म्हणाले. त्याने जाधवला सांगितलं, उद्या सकाळी लवकर वाच्छापूरला जाऊन चक्कीवाला चाचाला घेऊन ये. जाधव म्हणाला, सर, चव्हाण हवालदार आला की त्याच्याकडून काय माहिती मिळते ती बघूया. भैया जर युपीला गेलाच नसेल तर भिवंडीतच होता असं सांगणारे लोक शोधून त्यांच्याकडे चौकशी केली की नंतर भैयाला ठाण्यात बोलवून विचारपूस करूया. तो खरं बोलतोय की खोटं ते समजेल. मोटकर साहेब पोलीस ठाण्याचे प्रमुख होते. त्यांना दहा बारा वर्षाचा अनुभव होता. पण त्यांची एक सवय चांगली होती आणि ती म्हणजे समोरच्या माणसांनी केलेल्या सूचनांचा ते आदर करत. ते नेहमी म्हणत, प्रत्येकाच्या सूचना काही नवीन कल्पना असतील त्या प्रथम ऐकून घेऊन त्यावर विचार करून निर्णय घ्यावा. आता सुद्धा जाधवांनी केलेली सूचना त्यांना आवडली. ठीक आहे जाधव, ते म्हणाले, तुम्ही म्हणता तसं आपण चव्हाण आल्यानंतर चर्चा करू, पुढील नियोजन करूया.
पोलीस खात्यात काम करताना बरेच अधिकारी मी म्हणेन ती पूर्व दिशा अशा स्वभावाचे असतात. हे मोटकर साहेबांना माहीत असल्यानं त्यांचा इतर अधिकाऱ्यांपेक्षा वेगळा स्वभाव होता आणि काम करण्याची पद्धत सर्व लोकांना बरोबर घेऊन चालण्याची असल्यानं थोड्याच वेळात ते सर्व अंमलदारांमध्ये प्रिय झाले होते. जनतेत सुद्धा त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर होता. साहेब बोलत बोलत पोलीस ठाण्याच्या इमारतीबाहेरील शेडमध्ये आले. बरोबर जाधव आणि साळवे जमादार होते. साहेब त्यांना म्हणाले, ठीक आहे, आता मी बंगल्यावर जातो, संध्याकाळी चव्हाण आल्यानंतर आपण चर्चा करू, असं म्हणत ते बंगल्यावर गेले. जुलै महिना संपत आला होता. पावसानं चांगला जोर धरला होता. संध्याकाळचे सात वाजले होते. चव्हाण हवालदार भिवंडीवरून नुकताच परत आला होता. अंगातला रेनकोट त्यांनी काढून ठेवला. दिवसभर फिरून थकलेला होता. जाधवनं चव्हाण हवालदाराला आल्याला विचारलं, काही माहिती मिळाली का? चव्हाण म्हणाला, जाधव, आता मला येऊन जरा निवांत बसू दे, चहा तरी सांग. जाधवनं एका शिपायाला चहा आणायला पाठवून दिलं. जाधव आणि चव्हाण यांनी चहा पिऊन बोलायला सुरुवात केली. तेवढ्यात साहेब ऑफिसमध्ये आलेले पाहून बोलणं थांबून दोघे उठून उभे राहिले. साहेबांनी केबिनमध्ये जाता जाता दोघांना आत बोलवलं. हं चव्हाण, काय झालं भिवंडीत? काही माहिती काढली की नाही? चव्हाण म्हणाला, सर, सकाळी अकरा साडे अकरा वाजता भैया भिवंडी स्टँडवर उतरून रिक्षानं तीन बत्ती नाका निजामपूर येथे गेला. मी त्याच्या मागोमाग दुसऱ्या रिक्षानं तीन बत्ती नाक्यावर गेलो. तिथं एक फळं विकणारा हातगाडीवाला होता. त्याच्याबरोबर तो चांगला तासभर बोलत होता. नंतर त्या दोघांनी बाजूच्या हॉटेलात जाऊन जेवण केलं आणि चाचा पुन्हा रिक्षा पकडून निघून गेला. चाचा तिकडून गेल्यावर त्या हातगाडीवाल्याकडं मोर्चा वळवला तर त्याचं नाव लखन गुप्ता आणि चाचाचं गाव एकच आहे असं समजलं. साहेबांनी चव्हाणला बोलता बोलता मध्येच थांबवत एक शंका विचारली. ते म्हणाले, चव्हाण, तू ज्या हातगाडीवाल्याशी बोललास त्याला तुझा संशय तर नाही ना आला? नाही सर, चव्हाण म्हणाला. मी त्याला आपल्या केसबद्दल काही विचारलं नाही. मी त्याला धुळे येथे राहणारा असल्याचं सांगून गावी केळ्याचं उत्पन्न घेतो आणि माल भिवंडीला पाठवत असतो. यावर्षी एक नवीन व्यापारी मला भेटला होता. त्यानं माझी केळी विकत घेतली, अर्धे पैसे दिले नाहीत असं सांगितलं. भैयानं मला व्यापाऱ्याचं नाव विचारलं. मी सुनील यादवचं नाव घेतल्याबरोबर हातगाडीवाला बोलताना अडखळू लागला. त्याच्या चेहऱ्यावरील भाव काहीतरी लपवताना दिसून येत होते. मग पुढे? सर, त्याला कळलं नाही मी कोण आहे ते. मग आपलं काम सोपं झालं. तो हातगाडीवाला मे महिन्यात गावावरून आला असून तो दोन महिने गावात होता. त्यावेळेस त्याला चक्कीवाला भैया गावात आला नसल्याचं त्यानं सांगितलंय. सर, तो हातगाडीवाला बोलता बोलता म्हणाला, सुनील यादव एजंट नाही. तो आणि त्याचा चाचा दोघं चक्की चालवतात. मग मी म्हणालो, तो चक्की चालवतो ते मला माहीत नाही, पण त्यानं त्या एजंटची ओळख करून दिली होती. मी त्या हातगाडीवाल्याला एजंटची माहिती काढून मला सांग असं सांगितलं.
तो हातगाडीवाला म्हणाला, भाईसाहेब, अशोक सिंग नावाचा एजंट कोणी नाही, पण सुनील यादव अधूनमधून येत असतो. सर, मला खात्री वाटते की या चक्कीवाला भैयाचा या प्रकरणात हात असावा. आपण आता थोडी घाई केली पाहिजे. जाधव, उद्या सकाळी लवकर त्या चाचाला बोलवून आण. आपल्या त्याच्याकडे चौकशी करून आपणाला भिवंडीत बातमीदाराचं जाळं पसरावं लागेल, म्हणजे आपली शिकार नक्की सापडेल. जाधवच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. तो म्हणाला, सर, आपल्याला ज्या रिक्षाची माहिती मिळाली होती त्या रिक्षाबद्दल आपण शोध घेतला तर आपल्याला तपासात काहीतरी उपयोग येईल. तू म्हणतो ते बरोबर आहे, पण अगोदर चाचाला विचारपूस करणं महत्त्वाचं. त्याच्याकडे चौकशी केली की आपल्याला पुढची दिशा स्पष्ट दिसेल. होय सर, मी सकाळी पहिलं चाचाला घेऊन येतो. साहेब जाधव आणि चव्हाणला म्हणाले, तुम्ही दोघंही हे काम करताना गुप्तता ठेवा. कुठं काही बोललात तर आपल्या कामावर पाणी फिरेल. दोघंही जी सर म्हणून सॅल्यूट करून केबिनमधून बाहेर आले. मोटकर साहेब नंतर कितीतरी वेळ विचार करत होते.